मित्र हो, नमस्कार. मित्र हो, कोकण म्हटलं आणि कोकणातील गावं म्हटली की त्यांची कथा, निसर्ग सौंदर्य, तेथील वातावरण, तेथील शांतता या सर्व गोष्टी जशा मोहित करतात त्याचप्रमाणे तुमच्या उत्सुकता वाढवतात त्या भूतांच्या गोष्टी. भूत म्हटलं की प्रत्येकाला एक उत्सुकता असते. विज्ञानानं भूताचं अस्तित्व जरी नाकारलं असलं तरीसुद्धा भूतांच्या कथा या दंतकथेपेक्षा खऱ्याच जास्त वाटतात. अशाच काही भूतांच्या कथा मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या कोणाच्या तरी अनुभवातून आलेल्या आहेत, ज्या काही प्रत्यक्ष मी पाहिलेल्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण या छोट्या छोट्या आणि रंजक भूतांच्या गोष्टी तुमचं मनोरंजन तर करतीलच, पण या कथा ऐकल्यावर तुम्हाला कधी ना कधीतरी कोकणात जाऊन या भूतांचं अस्तित्व जाणून घेण्यासाठी प्रयत्न करायला लावतील. मित्र हो, माझ्या ऑफिसपासूनच या कथांची सुरुवात करूया. 2 दिवसापूर्वीचीच घटना आहे. आमच्या ऑफिसमध्ये काही अनाकलनीय अशा गोष्टी घडतात. ऑफिसचा एक कर्मचारी जवळपास वर्ष ते 1.5 वर्षापूर्वी रोड ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू पावला. आता आमचं ऑफिस जे असतं ते पहाटे 5 वाजल्यापासून सकाळी 10 वाजेपर्यंत जर सोडला, वेळ सोडला तर इतर वेळी कर्मचारी तिथे असतात. इतर शिफ्टमध्ये काम चालू असतं, कायमस्वरूपी कर्मचारी असतात. आणि तुम्हाला मी म्हटलं पहाटे 5 ते सकाळी 10:30 वाजेपर्यंत फक्त सिक्युरिटी असतो. तर मित्रांनो, 2 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. एक 2-3 एक कॉम्प्युटर होता आणि त्या कॉम्प्युटरमध्ये सिस्टीम अपडेट होत होती. म्हणून त्या जो कॉम्प्युटर त्या बसतो त्या कर्मचाऱ्यानं इंजिनियरला सांगितलं, कारण इंजिनियर शेवटपर्यंत थांबलेला असतो, उशिरापर्यंत असतो. त्या इंजिनियरला सांगितलं की ही सिस्टीम अपडेट झाली की कॉम्प्युटर ऑफ करून दे, बंद करून दे. त्याला थोड्या वेळानं सिस्टीम अपडेट झाली आणि सिस्टीम अपडेट झाल्यावर इंजिनियरने तो कॉम्प्युटर ऑफ केला, बंद केला. खोटं वाटेल, कॉम्प्युटर बंद झाल्यानंतर सर्व कॉम्प्युटर बंद असतानासुद्धा प्रिंटर चालू झाला. प्रिंटर चालूच होता, पण त्या प्रिंटरमधून अचानक एक प्रिंट आली, जी प्रिंट पूर्णतः काळीभोर होती. इंजिनियर घाबरून गेला, कारण या कार्यालयात चालणाऱ्या काही गोष्टी, अनाकलनीय गोष्टी त्याच्या कानावर आलेल्या होत्या. आता तर कॉम्प्युटर इंजिनियरसारख्या व्यक्तीलाच प्रश्न असा पडला की सर्व कॉम्प्युटर बंद असताना अचानक प्रिंट आली कशी, आणि ती पण काळपट प्रिंट, काळी, पूर्ण काळी असलेली प्रिंट आली कशी.
याच्यावेळी असा प्रश्न पडतो की काही दंतकथा कोणत्या होत्या घडणाऱ्या. असं म्हणतात की त्या कार्यालयातील एका सोफ्यावर रात्री उशिरापर्यंत थांबणारे कर्मचारी काम झाल्यावर थोडाफार निद्रा घेण्याच्या दृष्टीनं जर कोणी पडलं तर मध्यरात्री 2:30 ते 3 वाजण्याच्या सुमारास तो सोफा जो आहे तो व्हायब्रेट होतो. त्यामुळे इतक्या उशिरा कार्यालयात थांबायला अलीकडे कर्मचारी घाबरू लागलेले आहेत. मित्र हो, याच कोकणातली दुसरी एक गोष्ट, जी गोष्ट मी यापूर्वी एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, पण तो व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर इथे ती पुन्हा रिपीट करतो. मित्र हो, आम्ही लहान असताना म्हणजे जवळपास एक 25 ते 30 वर्षापूर्वी रत्नागिरी नजीकच्या भाटे गावामध्ये मध्यरात्री एक घटना घडली होती. ती घटना अशी होती, रत्नागिरी शहरातील एका रिक्षा व्यावसायिकाला भाटे गावासाठी एक भाडं आलं. दोघं पती पत्नी होते. मध्यरात्री 12, 12:30चा सुमार होता. त्यानं ते भाडं स्वीकारलं, ठीक आहे म्हणे, जाऊया. आता तुम्ही आजसुद्धा रत्नागिरीतून भाट्याला गेलात तर भाटेचा जो रोड आहे तो असा पूर्ण सरळच्या सरळ आहे. त्याच्या एका बाजूला सुरुबन आहे, दुसऱ्या बाजूला नारळ संशोधन केंद्र आहे आणि या सुरुबनातच स्मशानभूमीसुद्धा आहे. सुरुबनाला लागूनच समुद्र आहे. असं भाटेचं थोडक्यात हे आहे. पण भाटेत आज भाटे गावामध्ये जो जो रस्ता सांगितला तुम्हाला, मेन रस्ता, मुख्य रस्ता, तो त्याच्यावर आता थोड्याफार लाईट असतात रस्त्यावर, पण तरीसुद्धा आजसुद्धा तुम्हाला एकटं जायला घाबरायला होतं. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या रोडला मध्यरात्रीची वाहतूक कमी असते. त्याच्यातच जवळ स्मशानभूमी आहे. बघा बरं, एक रत्नागिरी जिल्ह्याचं ठिकाण त्या शहराला लागूनच, म्हणजे फक्त रत्नागिरी शहर आणि भाटेगाव यांच्यामध्ये काजळी नदीवरची जी खाडी आहे ती खाडी आहे. त्या खाडीवरचा पूल ओलांडले की तुम्ही एका बाजूला रत्नागिरी राहिली, एका बाजूला भाटेगाव राहिलं. इतकं गजबजलेल्या शहराशेजारीच असलेलं हे गाव, पण तिथे अशी भीती आहे. तर हा रिक्षावाला भाडं घेऊन निघाला. सुरुबनाजवळ गेला असेल, तिथे स्मशानभूमीच्या थोडं पुढे गेला असेल आणि रिक्षा बंद पडली. रिक्षा बंद पडल्यानंतर या रिक्षावाल्यानं मीटरजवळचा लाईट सुरू केला आणि जिथे प्रवासी बसतात तिथे एक कॉक असतो रिक्षाचा, तो कॉक सुरू बंद करायला बघून रिक्षा चालू होते का बघायला गेला आणि त्याला घामच फुटला. या रिक्षामध्ये असलेल्या बाईकडे पाहून तो अक्षरशः घामाघूम झाला. म्हणून त्या बाईबरोबर असलेल्या पुरुषानं या रिक्षावाल्याला विचारलं की का रे बाबा, असा अचानक कशाला घाम फुटला तुला? तर तो रिक्षावाला म्हणाला, अहो नाहीतर काय, तुमच्याबरोबर जी बाई आहे तिचे पाय उलटे आहेत.
तर तो रिक्षा तिचा त्या बाईबरोबर जो पुरुष होता तो म्हणाला, अहो तिचेच काय, माझे पण पाय उलटे आहेत. असा म्हटल्यावर रिक्षावाला आणखी घाबरला आणि तिथंच बेशुद्ध पडला. सकाळी ज्यावेळी वाहतूक सुरू झाली त्यावेळी या रिक्षावाल्याला काही लोकांनी सिव्हिलला ॲडमिट केलं आणि तो शुद्धीत आल्यानंतर त्यानं ही सगळी कथा सांगितली. त्याची बातमीसुद्धा प्रकाशित झालेली होती. ही झाली कोकणातली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट आहे मित्र हो, रत्नागिरीतील मेंटल हॉस्पिटल जे आहे, प्रादेशिक मनोरुग्णालय, त्या कर्मचारी वसाहतीत, त्या मनोरुग्णालयाच्या कर्मचारी वसाहतीत, जी कर्मचारी वसाहत अगदी त्या रुग्णालयाला लागूनच आहे पण रुग्णालयाच्या एरियाच्या बाहेर आहे, त्या ठिकाणी काही वर्ष त्या मनोरुग्णालयात म्हणा किंवा त्या कर्मचारी वसाहतीत म्हणा, एक ओली बाळंतीण म्हणजे जी नुकतीच बाळंत झाली होती, तर तिच्या त्या महिलेचा मृत्यू झाला होता. I think आता ते नक्की मला माहिती नाही की तिच्या मुलाचा सुद्धा त्याच्यात मृत्यू झाला होता, पण ते मला नक्की माहिती नाही. तर ती भूत बनून त्या एरियामध्ये वावरते. रात्री 12-12:30च्या सुमारास ती पांढऱ्या साडीमध्ये मुलगा कडेवर घेऊन तिकडे फिरत असते. तिच्या नजरेला जर कोणाची नजर गेली, नजरेला जर कोणी नजर दिली किंवा आपोआप गेली, तर त्यांना ताप घेतल्याशिवाय ताप घेतल्याशिवाय राहत नाही. आणि या तापावर कधीही कुठल्याही डॉक्टरकडे इलाज नाही असं सांगितलं जातं. ही जी तुम्हाला मी कथा सांगतोय ती जवळपास 15 ते 17 वर्षापूर्वीची आहे. आता थोडंफार तिथे खूपच शहरीकरण झाले, त्यामुळे ही गोष्ट आता काय दुर्लभ झाली असेल नसेल. कोकणातील लोकांना माहिती आहे की ज्यावेळी पहिला पाऊस पडतो किंवा जेव्हा ओढ्यांना पहिल्यांदा पूर येतो पावसाळ्यामध्ये, त्यावेळी अनेक लोक हे खेकडे मारायला बाहेर पडतात. कारण खेकडे जे असतात ते एरवी खूप खोलवर जिथं ओलावा असतो जमिनीमध्ये तिथे राहतात त्या ओढ्याच्या. आणि ज्यावेळी पहिला पाऊस पडतो, ओढ्यांना पूर येतो, तेव्हा आपोआप ते बाहेर येतात. त्या जी मादी खेकडा असते ती अंडी देण्यासाठी बाहेर येते, त्यावेळी हे लोक खेकडे मारण्याचा प्रोग्राम राबवतात. आता खेकडे करताना रात्रीच्या वेळी हे लोक बाहेर पडतात, गॅस बत्ती असते त्यांच्यासोबत. एकदा असं झालं, आम्ही त्यावेळी जवळपास एक 15-20 वर्षापूर्वीचा एक प्रसंग आहे. एक मोठा असा खेकडा दिसला त्या गॅस बत्तीच्या प्रकाशात. त्यामुळे अट्टल खेकडा पकडणारा माणूस त्या खेकड्याला पकडायला गेला. त्या खेकड्यानं काही त्याला चावा न घेता त्याला थोडाफार हात लावू दिला. त्यामुळे त्याला कळलं की हा खेकडा आपण आज पकडायचाच असं म्हणून तो जवळपास गुडघ्यावर पाण्यात शिरला. खेकड्याला हात घातल्यानंतर खेकडा थोडा पुढे सरकला, एकदम नाही बरं, थोडा पुढे सरकला. थोडा पुढं सरकल्यानंतर हा खेकडा पकडणारा जो होता तोही सुद्धा थोडा थोडा आणखी जास्त खोल पाण्यात गेला.
आणि तो गेल्यानंतर परत खेकड्यांना हात लावू दिलं, तो थोडा थोडं सरकला. त्यावर त्याच्याबरोबर असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना एका सांगितलं, जाऊ दे रे, ह्या खेकड्याच्या नादी लागू नकोस, हा खेकडा तुला खूप खोलवर पाण्यात नेईल आणि नंतर ह्या खेकड्याचं पाणी वेगळंच आहे. याचा अर्थ हे असे भूलभुलैया देणारे प्रसंग कोकणात अनाकलनीयदृष्ट्या घडतात. जेव्हा ते मध्यरात्री घडतात किंवा जेव्हा ते रात्री घडतात, ऐन रात्रीमध्ये, तेव्हा समजून जायचं की ही भूलभुलैया तुम्हाला संकटात टाकणारी आहे. तुम्ही योग्य वेळी सावध झालं पाहिजे, तर आणि तरच अशा संकटातून किंवा अशा भूलभुलैयामधून तुम्ही बाहेर पडू शकता. कोकणातील काही काही गावं रात्री 8 ते 9 वाजल्यानंतर निर्मनुष्य होतात. आजसुद्धा ही गावं इतकी निर्मनुष्य होतात की तुम्हाला निर्जन रस्त्यावरून एकट्यानं चालता येऊ शकत नाही. रात्रीचा रातकिड्यांचा प्रचंड घाबरवणारा आवाज, किर किर असा येणार त्यांचा आवाज, मंदशी येणारी वाराची झुळूक आणि सळसळणारी पानं, यामुळे तुम्हाला असं वाटेल की रात्रीस खेळ चालेमधल्या भूतदायी प्रसंगाचीच तुम्हाला आठवण येईल. अशा अनेक अनाकलनीय गोष्टी मित्रांनो कोकणामध्ये घडतात. आमच्याकडे एक माझ्या बाबांचे मित्र गप्पा मारायला यायचे. एकदा ते गप्पा मारून वगैरे घरी चालले होते. रात्री जवळपास 9-9:30चा सुमार होता. बॅटरी होती हातात. रस्त्यावर आजसुद्धा कोकणातल्या अनेक गावांमध्ये लाईट नाही आहे. तर लाईटच्या प्रकाशात ते जात होते. त्यावेळी मोबाईल नव्हते आणि खूप वेळ ते इकडे तिकडे भरकटत राहिले. त्यांना घरचा रस्ताच सापडेना. जवळपास 2 ते त्यांचं घर आमच्या घरापासून जवळपास 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. पण त्यांचा रस्ता जो आहे तो मुख्य रस्ता आहे, त्यातील काही वस्तीतून जातो आणि थोडा रस्ता निर्जन आहे. अशा रस्त्यावरून ते जात असताना अचानक ते रस्ता भरकटले. भरकटल्यानंतर त्यांचा घरचा रस्ता त्यांना जवळपास 2.5 ते 3 तास सापडला नाही. ते इकडे तिकडे भरकटतच राहिले आणि मग ते घरी आले. घरी आल्यावर त्यांनी म्हटलं की हे चकवा देणारं भूत होतं की ज्यानं त्यांना चकवा दिला. आपल्या घरचा रस्ता आपल्याला माहीत नाही असं कोणी जगात असतं का हो? तर नसतं. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या घरी जायला रस्ता आरामात सापडू शकतो किंवा तुम्ही एखाद्या विचारात असला तरी एखाद्या ठिकाणी कुठेही जाऊन पोहोचलात, समजा 10 मिनिटाचा रस्ता आहे, तुम्ही 20 मिनिटांतर भानावर याल की आपण कुठे जर चुकलो, मग तुम्हाला तर रस्ता सापडतो कारण तुम्ही त्या गावात जन्मापासून राहताय. पण असं जे काही चकवा नावाचं भूत आहे ते तुम्हाला असा चकवा देतं की तुम्हाला 2-2.5 तास कधीसुद्धा घर सापडणार नाही. हां, म्हणजे ते काय कुठे नेऊन असं ठेवतं असं नाही, पण ते चकवा देतं. असं कोकणातले लोकं म्हणतात की अशा एखाद्या चाळ्यामध्ये पूर्वीच्या काळी स्मशानभूमीमध्ये चाळा उठायचा. हा चाळा शब्द खूप लोकांनी ऐकला असेल जर तुम्ही कोकणातले असाल तर. तर चाळा उठणे म्हणजे अचानक अशा खूप विचित्र आवाज येणं, किंवा खूप काही घडणं असे प्रकार त्यावेळी घडायचे. एकदा एक माणूस मृत झाला होता आणि तुम्हाला मी भूताची एक गोष्ट सांगतो. कोकणामध्ये एकदम पूर्वीच्या काळी एखादा अतृप्तपणे गेलेला माणूस जो असेल तो त्यांच्या नातलगांच्या अंगामध्ये यायचा आणि तो त्याच्या इच्छा सांगायचा म्हणा किंवा तो त्याचा मृत्यू कसा झाला त्याबाबत सांगायचं वगैरे असं होतं. मी एक प्रत्यक्ष पाहिलेली गोष्ट सांगतो की तो अचानक मृत झाला, म्हणजे जरा दारू पिणारा होता, पण तो रात्री 8 वाजता घरातून गेला. घरातून गेल्यानंतर त्याचा मुलगा बाहेर कामाला होता, तो त्याच्या चुलत भावाकडे वगैरे असं राहायचा. तर तो जो दारू पिऊन गेला तो इतका लांब गेला, इतका लांब गेला की जवळपास 1.5 ते 2 किलोमीटरवर नदी होती. त्या नदीमध्ये त्यानं गेला असेल समजा. आता रात्रीच्या वेळी दारू पिणारा माणूस असला तरी गावापासून लांब असलेली नदीकडे कोण कशाला जाईल दारू पिऊनसुद्धा, हा प्रश्न आहे. तरीसुद्धा तो तिथे बेपत्ता झाला. 2-2.5 दिवस कोणाही तपास त्याचा लागला नाही. शेवटी एका इतर दुसऱ्या गावामध्ये त्याचा मृतदेह सापडला. त्याचा 2-3 दिवसांनी मृतदेह सापडल्यामुळे फक्त लुंगीवरूनच तो माणूस ओळखता आला. त्यानंतर त्याचा पोस्टमार्टम करायचं, पंचनामा करायचा, याच्यासाठी पोलीस येतील, त्यामुळे त्या मृतदेहाच्या राखण्यासाठी लोकं आलटून पालटून तिथे बसायची, 2-2 3-3 लोकं. आता हे जिथे मृतदेह सापडला होता तिथेच तो ठेवण्यात आलेला होता आणि तिथं 2-2 3-3 लोकं पहारेकरी म्हणून राहायचे. तरीसुद्धा ते जे ठिकाण होतं ते गावापासून वेगळ्या ठिकाणी होतं. अचानक रात्री चाळा उठला. असा चाळा उठला की त्या लोकांना तिथं राहणं मुश्किल झालं. डुकरांचा एक कळप अंगावर येतो, कधी आणि कुठला तरी गवारेड्यांचा कळप येतो वगैरे वगैरे, असे खूप गोष्टी घडत होत्या. शेवटी लोकांनी जीव मुठीत धरून याचा रात्रभर पहारा केला. आता त्याच्यात ह्या गोष्टीपेक्षासुद्धा महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी मी प्रत्यक्ष पाहिले, या आजोबांची एक मुलगी होती, अतिशय सभ्य, म्हणजे घरात म्हणजे ओटीवर जर कोणी परपुरुष बसलेला असेल तर घराचा ओलांडा, घराचा जो मजघराचा जो माझघराचा ओलांडा आहे, उंबरठा आहे, तोही न ओलांडणारी ती मुलगी डोक्यावरनी पदर तिनं कधी ढळू दिला नाही. तर अशा मुलगीच्या अंगात तो आला. जवळपास 10व्या दिवसापासून तो रोज यायला लागला. त्यातला मी 11व्या की 12व्या दिवशी मी प्रत्यक्ष बघायला गेलो होतो. ज्या मुलीनं सुपारीचं व्यसन नाही, ती गावठी दारू पित होती आणि ती सगळा प्रसंग सांगत होती की मी कसा गेलो तिथे, मग मला कोणीतरी असं बुडवून मारलं तिथे वगैरे वगैरे, असा सगळं प्रसंग ती इत्यंभूत सांगत होती. मी तुम्हाला जे अनाकलनीय गोष्टी सांगतो, मला सांगा, रम पिणारा माणूससुद्धा, इंग्लिश पिणारा माणूस, इंग्लिश दारू पिणारा माणूससुद्धा गावठी दारू पिणं शक्य आहे का हो? त्याला ती पचेल का हो? बरं, तिच्या अंगातून तो गेल्यानंतर तिच्या अंगातून तो गेल्यानंतर ती नॉर्मल झाली. एवढा नॉर्मल बाई गावठी दारू एवढी पचवू शकते का? हा साधा प्रश्न आहे. मित्र, अनाकलनीय गोष्टींबरोबरच काही गोष्टी येतात त्या धार्मिक गोष्टीशी संबंधितसुद्धा, ज्या गोष्टी या व्यक्तीनं, ह्या आजोबांची ज्या गोष्ट सांगितली मी, आता कसं आहे, दशक्रिया विधीच्या वेळी जे आपण पिंड करतो त्या व्यक्तीचे, त्या पिंडावर, त्यातला मेन पिंड जो असतो त्याच्यावर दही ओतायचं प्रत्येकानं, अशी प्रथा आहे. तर दही ओतूनसुद्धा पिंडाला कावळा शिवत नव्हता. अखेरीस या पिंडावर दारू ओतावी लागली आणि दारू ओतलेली दिसताच तो कावळा आला आणि त्याने पटकन त्या पिंडाला शिवला. या गोष्टी चुकीच्या वाटतील, पण कोकणात तुमचा कोणी नातेवाईक असेल तर अशा अनाकलनीय गोष्टी तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर ऐकू येतील. मित्रांनो, तुमच्याकडे जरी तुम्ही कोकणातले असाल किंवा तुम्ही कोकणात कधी गेला असाल किंवा तुमचे कोणी नातेवाईक जर कोकणात असतील तर तुमच्याकडे जर अशा काही गोष्टी ऐकल्या असतील तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. मी तुमच्या अशाच अनाकलनीय गोष्टीची वाट पाहतोय. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.